अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती प्रतिभा या चॅनलमध्ये. सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना व स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस व येणारे प्रत्येक दिवस आनंदात व सुखात जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करते व स्वामींच्या आशीर्वादाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी म्हणतात, बाळा हा माझा संदेश शेवटपर्यंत ऐक, संदेश शेवटपर्यंत ऐका. कदाचित स्वामींच्या आशीर्वादाने स्वामींचा हा संदेश ऐकल्यामुळे तुमच्या दुःखाचा आजच शेवटचा दिवस असू शकतो. स्वामी म्हणतात, बाळा या दोन नंबरपैकी एक नंबर निवड आणि जाणून घे तुझे भाग्य तुझ्या नशिबात काय आहे, कुठला संदेश आहे. तर ज्यांनी अकरा नंबर निवडला आहे, स्वामी म्हणतात, बाळा जीवनात सुखाचे, दुःखाचे, यशाचे, अपयशाचे असे अनेक प्रसंग येतात, पण विचाराचा भक्कम पाया असणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभे राहतात आणि मार्ग शोधत राहतात, त्यांना यश प्राप्त होते. एकदा सोन्याने लोखंडाला विचारले, आपण दोघांवर तर एकाच हातोडीने मार केला जातो, मग तू एवढा ओरडतोस का? तेव्हा लोखंड म्हणाला, जेव्हा आपलीच माणसं धोका देतात, जखमा देतात तर तकलीफही होतेच. जास्त त्रास तेव्हा होतो जेव्हा आपण आपले समजून विश्वास ठेवतो आणि विश्वास तोडला जातो. ज्याला सांभाळायला जमलं तो कधीही कोसळत नाही. आयुष्य म्हणजे एक रात्र आहे ज्यामध्ये खूप सारी स्वप्न असतात. काही तुटतात तर काही साकार होतात तर काही हरवून जातात. सगळ्यांची सगळं स्वप्न पूर्ण होत नाही, पण आयुष्य तर थांबत नाही ना. आता बघूया ज्यांनी बारा नंबर निवडला आहे. आता हा संदेश त्या भक्तांसाठी. स्वामी म्हणतात की चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिरा मिळतात. संयम ठेवा, तुझी ही वेळ लवकरच येणार आहे. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात. आपल्या आयुष्यात काही माणसे अशी येतात की काम होईपर्यंत तुमच्या अवतीभोवती फिरतात. एकदा का त्यांचं काम झालं की तुम्हाला ओळखसुद्धा दाखवणार नाही. फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटण्याची कधीच भीती नसते. त्याच्या मनात ही कधीच भीती येत नाही, कारण फांदीवर विश्वास नसून आपल्या पंखावर विश्वास आहे. म्हणून स्वतःवर जास्त विश्वास ठेवा, स्वतःवर जास्त प्रेम करा. किती वेळा तुम्ही हरलात याला महत्त्व नाही, तर त्यातून किती वेळा खंबीरपणे उभे राहिलात याला जास्त महत्त्व आहे आणि याच्यातच आनंद आहे. स्वामी भक्तांनो, आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.